एकदा खाल तर परत परत याल. चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
एकच वादा, आमदार सुहास भैयांचा, आमदार सुहास भैयांचा, अनिल भाऊंचा.
अरे एकच भैया, एकच भैया. अरे कोण म्हणतं येत नाही? कोण म्हणतं येत नाही?
प्रभाग 9ची सर्वत्र चर्चा. अमोल बाबर यांनी केले वातावरण टाईट. पेठेतील विठ्ठल मंदिरातून फोडला प्रचाराचा नारळ. आज सकाळी विटा शहराच्या मध्यवर्ती गावभागातून पेठेतील विठ्ठल मंदिर येथे नारळ फोडून प्रभाग 9चे उमेदवार अमोल बाबर यांनी असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी शहरातील प्रमुख रस्त्यांवरून अमोल दादा यांनी मतदारांशी संपर्क साधला. यावेळी कार्यकर्त्यांनी "एकच वादा अमोल दादा, अरे कोण म्हणतं येत नाही, आल्याशिवाय राहत नाही" अशा घोषणाबाजींनी परिसर दणाणून सोडला.
मधून आज प्रचाराचा शुभारंभ अत्यंत उत्साहपूर्वक चालू केलेला आहे. आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ काजल वहिनी मेत्रे, आपल्या प्रभाग 9 मधील अ मधील उमेदवार लीला भिंगारदेवे यांच्यासहित आपण प्रभाग 9 मधील प्रचार सुरुवात केली. अत्यंत चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे आणि मला खात्री आहे की एक विकासाच्या दृष्टीनं चाललेलं विटा शहराचं विजन आम्ही पुढे लोकांसमोर घेऊन जात आहोत आणि लोक त्याला सहकार्य करून एक नव्या वळणावर विटा शहर नेण्यासाठी आम्हाला पसंती देतील एवढी अपेक्षा करतो.